कवितेचं शीर्षक आहे बांगडी. निरागस निरागस बांगडी कशी मिरकत नाचे, बालपणीची बांगडी ही मनगटी साचे. निरागस बांगडी कशी मिरकत नाचे, बालपणीची बांगडी ही मनगटी साजे. काचेची बांगडी खनखन वाजे, पहाटेच्या वेळी बघा हळुवार लाजे. सप्तरंग बांगडी हे नजरेत भरे, सप्तरंगी बांगडी ही नजरेत भरे, तारुण्यात बांगडी कसा इशारा करे. काचेची बांगडी खनखन वाजे, पहाटेच्या वेळी बघा हळुवार लाजे. सौभाग्याची बांगडी कशी मानपान घेई, सौभाग्याची बांगडी कशी मानपान घेई, अरे युद्धाची बांगडी मग वीरत्व देई. अन काचेची बांगडी खनखन वाजे, पहाटेच्या वेळी बघा हळुवार लाजे. वार्धक्यात बांगडीची ताटातूट होई, वार्धक्यात बांगडीची ताटातूट होई, ठेचा खात बांगडी अरे एकटीच राही, ठेचा खात बांगडी अरे एकटीच राही. काचेची बांगडी मग अजूनही वाजे, काचेची बांगडी मग अजूनही वाजे. पहाटेच्या वेळी आता नाही लाजे, पहाटेच्या वेळी आता नाही लाजे. बांगडीची आता उचल बांगडी झाली, बांगडीची आता उचल बांगडी झाली. काचेच्या जागी नवी धातूची आली, काचेच्या जागी नवी धातूची आली. बांगडीचा आवाज आता घुमत नाही, बांगडीचा आवाज आता घुमत नाही. एकटीच असली तरीही वाकत नाही, एकटीच असली तरीही वाकत नाही. सन्माननीय महोदय, आपण मला सहन केलं त्याबद्दल सर्वांचा आभार. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.